शेगाव शहरातून पोलिसांचा रूटमार्च, गणेश विसर्जन व ईद सणाच्या पार्श्वभूमीवर कडक बंदोबस्त. गणेश विसर्जन मिरवणुका व ईद उल अजहा या दोन महत्त्वाच्या सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासन सतर्क झाले आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक 4 सप्टेंबर संध्याकाळी शेगाव शहरातून भव्य रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चला बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर निलेश तांबे यांच्या नेतृत्वाखाली अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, शेगाव शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार नितीन पाटील तसेच शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार पितांबर जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. रूट मार्च दरम्यान दंगाविरोधी पथकातील प्रशिक्षित जवान, महिला पोलीस कर्मचारी यांच्यासह मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. शहरातील मुख्य चौक, व्यापारी पेठ, धार्मिक स्थळाच्या परिसरातून रूट मार्च काढण्यात आला. पोलिसांच्या टापटीप पावलांचा आवाज आणि अनुशासित मिरवणुकीमुळे शहरात शिस्त व सुरक्षिततेचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचला. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर तांबे यांनी नागरिकांना शांतता, बंधुभाव व सौहार्द जपण्याचे आवाहन केले. सण उत्साहात साजरे करावेत, मात्र कायद्याचा हातात घेण्याचा प्रयत्न कोणीही करू नये. पोलीस प्रशासन कोणत्याही परिस्थितीत सज्ज आहे, असे ते म्हणाले. दरम्यान नागरिकांनी पोलिसांच्या या उपक्रमाचे स्वागत केले असून रूट मार्चमुळे शहरात सुरक्षिततेची भावना अधिक दृढ झाल्याचे मत व्यक्त केले. युवा क्रांती न्यूज, शेगाव.